लक्षात घ्या, पोरगं चुकलं तरच बाप मारतो, विनाकारण या ठिकाणी बाप कधीच पोराला मारत नाही.
म्हणजे एकूण शंभर गट जाहीर झालेले आहेत आणि उद्या सकाळी बरोबर सात वाजता यात्रा कमिटीने या ठिकाणी सूचना केलेली आहे, बरोबर सात वाजता मैदानाचा पहिला गट सुटणार आहे.
एक ते सात खालच्या.
एक ते सातचे गट गाडी मालकांनी गाड्या जुळवून बरोबर सात वाजता आपण खाली जायचं आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचं आहे, वेळेत या. आणि बऱ्यापैकी बैलगाडी मालक काही जण आलेले आहेत, म्हणजे बाहेरच्या परराज्यातून आलेले, बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले बैलगाडी मालक या ठिकाणी आलेले आहेत. जे एक ते सातमध्ये आहेत त्यांनी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा.
काय सांगाल, शंभर गट झालेत, फायनल उद्या झाला पाहिजे आणि बैलगाडी मालकांना काय सूचना करा उद्यासाठी?
नाही, मालकाने थोडंसं समजून घेतलं पाहिजे. हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला मिळतोय आणि आपल्यासाठी मैदान आयोजित आहे आणि आपलं मैदान म्हणून या ठिकाणी मैदानाला सहकार्य केलं पाहिजे. उलट या ठिकाणी पुकारणाऱ्यांना पुकारायला लागलं नाही पाहिजे गाड्या हाताना म्हणून. तुमचं मैदान आहे, तुम्ही सहकार्य केलंच पाहिजे. आणि ओरिजिनल हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला आहे. मी मागल्याच एका बाईटमध्ये सांगितले, बाकीची शंभर मैदानं आणि ही एक मैदान बरोबर या ठिकाणी होत असते. या हिंद केसरी मैदानासाठी सर्वांनी सहकार्य करा, आपलं म्हणून सहकार्य करा. आणि विशेषतः प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्गाची सगळ्यात मोठी ओरड आहे की या ठिकाणी मारहाण केली जाते. लक्षात घ्या, पोरगं चुकलं तरच बाप मारतो, विनाकारण या ठिकाणी बाप कधीच पोराला मारत नाही. त्यामुळे प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. वर टेकडे स्क्रीनच्या या ठिकाणी दोन चार स्क्रीन आहेत, या स्क्रीनचा आधार घ्यायचा, आपल्या जीवाची आपण काळजी घ्यायची आणि आपल्यासाठी मैदान आयोजित आहे आणि आपल्याला या ठिकाणी मान आणि बहुमान या ठिकाणी या मैदानात मिळणार आहे. यासाठी सर्वांनी या मैदानाला सहकार्य करायचं.
तात्या, बदल दिल्यानंतर किती वेळाचं टायमिंग असणार आहे?
आता बाजार हा पहिले सात सात सातचे लॉट या ठिकाणी यात्रा कमिटीने जाहीर केले. सात गट या ठिकाणी आणि प्रत्येक लॉटमध्ये पाच मिनिटाचा वेळ फक्त या ठिकाणी बैलगाडी मालकाला दिला जाईल. सात वाजता म्हणून म्हणजे सात वाजता बरोबर मैदान चालू होईल, कारण दिवस आता थंडी कमी झालेली आहे, आभाळ आलेलं आहे. आता गेले चार पाच दिवस झालं थंडीचं वातावरण अजिबात नाही, त्यामुळं बैलगाडी मालक जर थंडी असती तर शंभर टक्के आपण अजून एक तासभर मैदान लेट केलं असतं. पण आता थंडी नाही, वेळेत त्याला कुठली अडचण नाही. बरेचसे मला वाटतंय आम्ही सकाळपासून बघतोय एक शंभर एक गाडी तर मैदानावर आत्ता हजर आहे. त्यामुळं ज्यांनी वेळेत गाड्या ज्यांच्या निघालेल्या आहेत त्यांनी वेळेत या आणि आपण गाडी व्यवस्थित पार्किंग करून आपली बैल व्यवस्थित सोयीनं लावायची. ज्यांची गाडी पळणार आहेत ती परत माघारी जायला त्यांना रस्ता मोकळा राहिला पाहिजे, त्या पद्धतीने सगळ्यांनी नियोजन करायचं. सगळ्यांनी व्यवस्थितपणाने या ठिकाणी मैदान पार पाडण्यासाठी सहकार्य करा, एवढीच अपेक्षा.
बापू, जसं सांगितलं सरांनी मगाशी लाईव्हमध्ये की कुणासाठी गट थांबवले जाणार नाहीत, सिरियलने गट सुटणार, काय सांगाल त्याबद्दल? एक ग्रामस्थ मंडळ म्हणून, ग्रामस्थ मंडळ.
गट हा कोणासाठीच थांबवता येणार नाही. कोणाचा ड्रायव्हर, सुट्टी मेकर सगळं आपापलं ॲडजस्ट करावं लागणार आहे. कारण एक गटातनं खाली येतो म्हणलं तर ते तेवढा वेळ आमच्याकडे पुरणार नाही.
नाही नाही ते सात तर आहे.
तेव्हा प्रत्येकाने आपापल्या ड्रायव्हरची सोय करावी आणि वेळेत सोडावं.
अं, चेतन, काय सांगाल उद्यासाठी, काय सूचना असतील तुमच्याकडून?
मैदानासाठी उद्याच होऊ घातलेल्या यात्रेचं वर्ष क्रमांक सत्याहत्तरावं आणि ओरिजिनल हिंदकेसरीचा बहुमान मिळवण्यासाठी उद्या त्याला लढत होणार आहे. उद्याच्या मैदानासाठी गाडी मालकाला एकच सांगणं आहे की वेळेत या, वेळेत आपली गाडी, आपला छकडा, आपला ड्रायव्हर झोपून तयार राहा. प्रेक्षकांना एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचा जीव सांभाळा आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या हिंदकेसरी मैदानासाठी तुमचं सहकार्य असो.
पाय ठेवून
नक्कीच, धन्यवाद.
आणि सर्व बैलगाडी मालक जे आहेत ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे त्यांना हिंदकेसरीसाठीच्या मनापासून आमच्या समालोचकांच्या वतीनं शुभेच्छा.
धन्यवाद.